नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समिती ओळखली जाते. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय आणि कांदा बाजार भावाची आवक कशी आली या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे चोवीस हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. चोवीस हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर इथे शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे इथं तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास एकवीसशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर एकवीसशे रुपये हा भाव सोलापूर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.